Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील मागील काही दिवसांमध्ये दुकान फोडीचे प्रकार घडले आहेत. या संदर्भात श्रीगोंदा तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांना व्यापारी असोसिएशन आणि टिळक भोस यांच्या वतीनं झालेल्या चोरीचा लवकरात लवकर तपास करावा आणि चोरांचा बंदोबस्त करावा, रात्रीची गस्त वाढवावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. दोन दिवसांपूर्वी दौंड जामखेड रोडवरील अगदी वर्दळीच्या ठिकाणी असणाऱ्या काही दुकानामध्ये चोरीचा प्रकार घडला होता. त्याचे सीसीटीव्ही शूटिंग देखील झालंय. मात्र घडलेल्या चोरीच्या सत्राला आळा कधी बसणार, पोलीस यंत्रणा कधी जागी होणार? चोरांबरोबर शहरामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट देखील सुरू आहे. त्यावर देखील पोलीस प्रशासन कसलीही कारवाई करत नाहीये. पोलीस यंत्रणा नक्की काय काम करते असाच प्रश्न व्यापारी वर्ग विचारताना दिसतोय. घडलेल्या घटनेचा लवकरात लवकर तपास लागला नाही तर सर्व व्यावसायिक व्यवसाय बंद करून तीव्र आंदोलन करणार आहे असा इशारा महावीर पटवा यांनी दिला आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांनी यावेळी म्हटलंय की घडलेल्या चोऱ्यांची सखोल चौकशी सुरू आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहोत. नागरिकांनी भयभीत होऊ नये आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
उघडे सांगा.
परवा रात्री श्रीगोंदा शहरात मुख्य बाजारपेठेच्या रहदारीच्या ठिकाणी दहा ते बारा दुकानांच्या घरफोड्या चोऱ्या झाल्या. नुकत्याच काष्टी असेल, श्रीगोंदा शहर असेल, गेल्या दहा दिवसापासून सतत हा घटनाक्रम श्रीगोंदा तालुक्यात घडत आहे. खेडोपाडी ड्रोनच्या माध्यमातून भीतीचं वातावरण आहे आणि शहरामध्ये किंवा मेन तालुक्यातील प्रमुख गावामध्ये चोराचा धडाका चालू आहे. अतिशय भयभीत असं वातावरण पूर्ण तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. परवा श्रीगोंदा शहरात बस स्टँडच्या नजीक म्हणजे अतिशय नाकावर टिचून चार दुकानं येथे चोरट्यांनी फोडलेले आहे. त्याच्या शेजारी नवजीवन कॉम्प्लेक्स रस्त्याच्या कडेला रहदारीच्या ठिकाणी चार कॉम्प्लेक्स चोरट्यांनी फोडले. असे मिळून दहा ते बारा ठिकाणी मोठ्या चोऱ्या परवा रात्री शहरात झाल्या.
आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला कळवून फोन करून देखील स्पॉटवर पोलीस प्रशासन पोहोचलेलं नाही. कसल्याही प्रकारची मदत म्हणून नागरिकांना ह्या प्रशासनाची मिळत नाही आणि या रोषामुळंच आज टिळकजी बोस यांच्या माध्यमातून श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे सर्व व्यापारी असोसिएशन आणि नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित तहसील येथे आलो आहोत आणि नुकतंच तहसीलदार मॅडम यांना आजच्या या घटनेचं सविस्तर असं निवेदन दिलेलं आहे आणि याचा तडा सोळा तारखेपर्यंत प्रशासनाने नाही लावला तर शहर बंद ठेवून उग्र असं आंदोलन श्रीगोंदा शहर आणि व्यापारी असोसिएशन उभारल्याशिवाय राहणार नाही, हे आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला कळवू इच्छितो. सर्व वातावरण इतकं दूषित झालेलं आहे की श्रीगोंदा प्रशासन पोलीस स्टेशन हे आहे का नाही आणि त्यांचा वचक हे जे दोन नंबरचे धंदे असतील, चोरटे असतील, अवैध व्यवसाय करणारे जे काही व्यावसायिक असतील यांच्यावर आहे का नाही ही खऱ्या अर्थानं तपासण्याची गरज आज शहरात निर्माण झालेली आहे. आणि या रोषाचंच प्रतीक आज सोमवार असून देखील इतक्या मोठ्या प्रमाणात व्यापारी आज निवेदनासाठी पोलीस स्टेशन आणि तहसीलला आलेला आहे. मी सर्व प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना, पी आय साहेबांना नम्र विनंती करू इच्छितो की जनतेचा रोष आणखीन वाढण्या अगोदर आपण ह्या झालेल्या घटनेचा ताबडतोबपणे तपास करून ह्या झालेली चोऱ्या उघडकीस आणून चोरट्याचे मुसके आवळल्या पाहिजेत, अन्यथा या आंदोलन इतकं, कारण व्यावसायिक हा आपले जीवनभराची पुंजी ही व्यवसायात लावत असतो आणि व्यवसायाला सरकारचं असेल, प्रशासनाकडून असेल, कसल्याही प्रकारचं अनुदान दिलं जात नाही किंवा त्याची दखल देखील घेतली जात नाही. त्यामुळं उद्या जर सर्वसामान्य व्यापाऱ्याची चोरी झाली आणि त्याचा होती नव्हती पुंजी लावलेली जर त्याची चोरीला गेली तर त्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. त्यामुळं माझी हात जोडून या विनंती प्रशासनाला की आपण ह्या चोरीचा ताबडतोब तपास करून ह्या असल्या घटनाचा आळा ताबडतोब घालावा, अन्यथा उग्र आंदोलनाला आपल्याला सामोरं जावं लागेल. एवढं बोलून मी माझं निवेदन संपवतो.
श्रीगोंदा शहरात शनिवारी रात्री पाच ते सहा दुकानात चोरी झालेली आहे. त्या अनुषंगाने डॉग स्क्वॉड मागवण्यात आलं होतं. फिंगरप्रिंट एक्सपर्ट आले होते. आपल्याला फिंगरप्रिंट मिळालेले आहे. C C T V footage मिळालेले आहे. त्यात दोन चोर दिसत आहेत. त्यांचा आम्ही स्पष्ट शोध घेणार आहे आणि संबंध प्रकरणाचा शोध घेऊन गुन्हा डिटेक्ट करून रिकव्हरी करणार आहे. तर प्रशासन त्याबद्दल ते मत आहे की आम्ही खोडून काढून गुन्ह्याचा सखोल तपास करून.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.